मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी आहे, नक्की शेअर करा. सातारा तालुक्यातील मालगाव हे गाव म्हणजे तसं माझंच गाव आहे. आमच्या गावातील सुभाष जाधव यांचा खिल्लार गाईचा खोंड अ, रात्री बिबट्यानं अटॅक करून तो खोंड पळवून नेलेला आहे किंवा अ, त्याच्यावर हल्ला केलेला आहे. अ, खोंड तसा त्यांचा छोटा छोटी गाडी टमटम, त्यातून अ, दोन वासरं होती, परंतु जाळी उघडून त्यातून एक वासरू घेऊन गेलेला आहे. अ, तर आपण शेतकरी बांधवांना जी कोणी बाहेर वासरं किंवा उघड्यावर बांधत असाल त्यांना काळजी घ्या की बघा, आता एकदा अटॅक केला तर त्याला ती सवय लागून जाते. बिबट्या शक्यतो अ, त्याच्या उंचीच्या लेवलची सगळी अ, शिकार करत असतो. लहान मुलं किंवा बा बारकी वासरं, शेळ्या, अशा कुत्री अशा प्रकारे तो अटॅक करत असतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनी मालगाव भागातील, मालगाव शिवतर किंवा या पंचक्रोशीत भागातील लोकांना अलर्ट राहावं आणि अ, वन विभागाला तसं कळवण्यात आलेलं आहे. परंतु रात्री ही घटना घडली, अ, ह्या वेळोवेळी घडू शकतात. त्यामुळं आपण अ, व्यवस्थित बंदिस्त ठिकाणी अ, रात्रीचं पाण्यावरती वगैरे जाताना सुद्धा अ, काठी हातात किंवा मोबाईलचा आवाज, कीर्तनाचा आवाज अशा पद्धतीनं आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि ही मालगाव गावातील अ, घटना रात्री घडलेली आहे, हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय.